कहू ते मुळ्याच्या झाडानं लोकांना लय फरक पडू राहिला काय?
अरे बाप.
तुम्ही लयच वाटणं लावलंय बाबा ते झाड.
अरे लय गुण येऊ राहिल्या त्या झाडानं, काय सांगा तुला. लोक असे काय सांगा, रोज नुसतं टपरी येते आणि विचारतात आणि मला झाड ते नुसतं मला द्या मला द्या करतात. माझं नाही सांगत, लय गुण येऊ राहिला त्या झाडानं.
तुम्ही पुरं खुरट करायच्या मागाय, मग काही ठेवता का नाही त्या कुंडीमध्ये?
अगं नाही ना, आहे ना त्या कुंडीमध्ये येडे.
हा, मुळ्याचं झाड दे, मुळ्याचं झाड द्या.
नाही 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 थांब तुला दाखवतो. लोकांना वाटलं नाही मी आणि आपल्याला बी ठेवलंय. आणि ते झाड येडे दिलं ना काय फरक पडणार आहे, बरकत आहे उलट ती. आणि लोकांचा आशीर्वाद.
बरं का ते पण मग ते वाढू द्या ना चांगलं, नंतर दिलं तर चालन. तुम्ही लयच वाटू राहिले बाबा, तुम्ही मुळ्याचे डॉक्टरच झाले आता.
अगं ते अगं खरंच मी डॉक्टर झालो. आणि येडे कोणाला वाटल्या ना द्यायला नाही ना कमी नसतं होत माहितीये का, उलट त्याचा आशीर्वाद भेटत राहतो. मला तर रोज येते लोक मागायला, मी त्या एखाद्याला माझ्या लागत अशी कुंडीत द्यायला बसलो, मायला जा हे कुंडी घेऊन.
हा, कुंडी द्यायला म्हणजे मस्त आहे मग.
हा मग आपलं मन तसं आहे.
असं नका करू बाबा, कुंडी गिंडी नका देऊ.
अगं मग आता तुला सांग, कोणा एखाद्या व्यक्तीला तो नजरा पुढं कधी समजा त्रास व्हायला लागला, तू तुला पाहिलं जाईन का?
नाही, ते बी खरं आहे म्हणा.
अरे लोक असे दयाळू मायाळू चेहरे करून येतात ग, असे मला पाहून त्याला असं वाटतं देवा मायामध्ये अशी शक्ती दे. हे झाड काय, मी तर म्हणतो असं हात कधी मारला की ते मी ना त्याला बरं केलं पाहिजे. आता ह्या माध्यमानं कधी मायाकून त्याला कधी बरं होत असेल ते, तर मला अजून काय पाहिजे? पुढे जायला बसलो मी. अरे लय आयुर्वेदिक.
नुसतं झाड बी द्याता का माहिती बी सांगता कसं खायचं काय खायचं?
अगं मी सांगतोय मी लोकांना काय आहे, मुळ्याचं झाड आहे. आमुषा पोटी सकाळी सकाळी उठल्या उठल्या खायचं, त्याच्यानंतर एक तासानंतर जेवण करायचं.
पण ते किती दिवस खायचं?
सोपं आहे ग, जास्त दिवस खायची गरज नाही. आयुर्वेदिक आहे. आयुर्वेदिकला कसं माहितीये का, थोडा टाइम लागतो, त्याच्यामुळे ना याला 8 तास म्हणजे याला 8 दिवस घ्या. 8 दिवस तुम्ही प्रॉपर कधी याचं सेवन केलं ते पत पाळून ना, चिकन मटन बाजरीची भाकर आणि माशा ते काहीच खायचं नाही. आणि मग
किती दिवस खायचं नाही समजा त्यांना हे बी सांगितलं पाहिजे की माहिती पाहिजे द्यायला. किती
8 दिवस नाही खायचं फक्त. अरे पाय ना किती नादर झाड आहे राव, किती गुणकारक आहे. लगे असं तसं काय <laughs> कोंब त्या कोमाच्याच <laughs> मुळ्यात वाल्याच्या आवडे वाल्याच काय निसर्गाने मी काय उगवलं राव, जस काय मुळ्यातच उगला इथं.
मुळ्याचेच कोंब आहे ते आहे ना.
हा?
लयच लोकांमुळे आले ना, लोक परेशान आहे ना.
हा. ती म्हणायची बरं का, ती कोणची माहिती का, काट्यानं काटा काढला जातो. त्या पण मुळ्यात वाल्याला बी असेच मुळ्यात असे कोंब उगत येत ना, तर निसर्गाने बी असंच कोमाचं झाड त्याच्यासाठी स्पेशल उगवलेलं आहे.
हा. बऱ्याच लोकांना माहिती नसन हे झाड. आता ते रील
पाहून घ्या ना एकदा ध्यान धरून. याला शिंदूड माकूडचं झाड म्हणते मित्राहो, लक्षात राहू द्या. काय याचं झाड आहे शिंदूड माकूडचं.
जर कोणाला लावायचं असेल तर कसं लावायचं त्याला ती माहिती पण सांगितली पाहिजे तुम्ही.
अगं काहीच नाही फक्त मित्र याच्यातून आहे ना, कुठं दिसलं कधी ना, याची एक बी कमटी कधी तोडून आणली ती मी. या मी इथं लावली बा, तुम्हाला लाईव्ह दाखवतो बा आता इथं. हे बघ. हे रे एक लावली बा मी आता, ही उगणार आहे बा, इथं अजून एक लावली. हे असे बा दिसत तुम्हाला हाय दिसू राहिले. आता पहा मित्रांनो, मी पहिलं आहे ना सगळ्यात पहिलं जसं इथं लावलं का हे, तसं इथं पण तसंच लावलं ते. अशीच तशी दाखवली ना तुम्हाला, तशीच कमटी इकडं आणून लावली होती. तर ते असं उगलं भरा भरा. पाणी देत राहायचं, बाकी काहीच नाही द्यायचं त्याला.
पण
निसर्ग त्याचं काम करून टाकतो.
उन्हात ठेवायचं, सावलीत ठेवायचं, कसं ठेवायचं?
कुठं ठेवा तुम्ही, पत्रावर ठेवा यार, मायला ते उगत असं भारा भारा उगत.
निसर्गानं बी त्याला एवढं भारी बनवलं की त्याला उन्हात जळत नाही ते.
त्याला मरणच नाही आज.
मरणच नाही. पावसाळ्यात तर मग खूपच वाढतंय.
अरे लय बेस्ट एकदम. मी म्हणतो लय गुणकारक झाड आहे बाप, इमानदारीने सांगतो, लय लोकांना फरक पडलाय. आणि त्याचा तो फरक पाहून त्याचा तो आनंद पाहून मला इतका आनंद होतो, काय सांगतो मला, मी एकदम लय होतो.
ते
भाऊ आवाज
कुठं भेटतं ते, कसं आणायचं, ती पण माहिती आहे का लोकांना, ते पण सांग.
काहीच नाहीये, जंगलामध्ये गेले तुम्ही, हे राना रोनामध्ये भेटतं. खटका जागा जी राहते ना, त्या खटका जागेमध्ये जायचं, तिथे ना असं काही काही झाडाच्या आहे ना अशा म्हणजे अशा चाळी राहतात, तिथे ना हे भेटतं बा, तिथे उगलेलं राहतं. याची फरक फक्त या अशी, याला काटे नसते बरं का. तुम्ही म्हणता असते नाही काटे, काहीच काटे नाही बाई, बाई काटे का मी याच्यावर आहे ना, याच्यावर त्याला याच्यावर मी चेहरा फिरवतो, हात फिरवतो, काहीच होत नाही बरं का.
ते काटे नाही, ते पान आहे ते.
कोणी म्हणत नाही काटे टोचते गिसते नाही
हा, वाट पाहून वाटतंय असं काय वाटतंय काटे आहे त्याला, पण ते काटे नाही, त्याचे पान आहे ते छोटे छोटे.
नाही नाही नाही, काय नाही. हा चालन चालन, काय हरकत नाही.
बरं बरं, हा.
कुठं मित्र हो, हे असं झाड दिसलं ते खा प्या, याचं खा, याचं प्रॉपर याचं सेवन करा. परत एकदा लास्ट वेळ सांगतो, सकाळी उठायचं आमुषा पोटी याला आहे ना, याच्या अशा 3-4 कमट्या तोडून आहे ना अशा खायच्या. तुम्हाला कधी जीवावर असेल असं असं खायचं, तुम्ही एक कप भर ज्यूस करून बी पिऊ शकता, जेणेकरून तुम्ही पटकन बरे होता. फक्त 8 दिवस खायचंय तुम्हाला, बाकी तुमचा मुळ्यात कसा बी राहू द्या मित्र, कसा बी बराच. झाडाचं नाव काय? शिंदूड माकूड. लक्षात राहू द्या बरं का. Okay, चला बाय.
okay, बाय.